घातली बेडी हो धरीला पंढरीचा चोर, धरीला पंढरीचा चोर.
बाकी परत.
सोहम त्याचा का मार केला, सोहम त्याचा का मारा केला, सोहम त्याचा का मारा केला, विठ्ठल का कोलाती आला, सोहम त्याचा का मारा केला, विठ्ठल का कोलाती आला. हो धरीला पंढरीचा चोर, धरीला पंढरीचा चोर. जनी मनी गावी चाला, जनी मनी गावी चाला, जनी मनी गावी चाला, जीविन मी सोडी तुला, जनी मनी गावी चाला, जीविन मी सोडी तुला. हो धरीला पंढरीचा चोर, धरीला पंढरीचा चोर, धरीला पंढरीचा चोर.
बस झालं.